नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागाचा जबरदस्त प्रोमो पाहायला मिळतोय. जीवाने अखेर त्याच्या आजीचा सोन्याचा हार जो असतो तो विकल्याचं सत्य अखेर सगळ्यांसमोर आलेलं असतं. त्यामुळे विक्रम काका तर आता जीवावर दात म्हणजे खूप दात खाऊन जीवाचा सगळ्यांसमोर भयानक अपमान करून त्याला मान खाली घालायला भाग पाडतात. जीवाच्या सगळ्यांसमोर मान खाली गेलेली पाहून नंदिनीला खूप वाईट वाटतं. तर इकडे नंदिनीच्या हे लक्षात येतं की म्हणजे जीवांनी आनंद निवास साठी जे आहे मिळवण्यासाठी तो हार विकून 10 कोटी रुपयांची रक्कम जुळवण्यासाठीच माझ्याशी खोटं बोलून इतका मोठा निर्णय घेतला होता. तर हे सगळं जीवांनी माझ्यासाठीच केलं आहे, कारण जीवांना माझ्या चेहऱ्यावरील हसू परत मिळवायचं होतं, माझा गेलेला आनंद निवास परत मिळवायचा होता. त्यासाठी जीवांनी हा हार विकलाय आणि आता त्याचमुळे त्यांच्यावर सगळ्यांसमोर अशी मान खाली घालायची वेळ आली आहे. पण मला शांत बसून चालणार नाही, कारण यापूर्वी जीवा जसे काही माझ्या आनंदासाठी माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे होते, तसं मला सुद्धा आता त्यांच्यावर आलेल्या संकटामध्ये त्या साथ द्यायलाच हवी. त्यांना असं चार चौघामध्ये अपमानित झालेलं मला नाही जमणार. त्यामुळे आता माझा आनंद निवास मला परत मिळवायचा आहे. जीवाने हार विकले हे सगळं सत्य का विकले सगळं मला सांगावं लागेल, असा विचार करून अखेर नंदिनी सगळ्यांसमोर जीवाने तो हार नेमकं का विकला, काय झालं, कशासाठी विकला हे सगळं सांगून टाकते. तर मित्रांनो, नंदिनीने खरंच जीवाची बाजू घेतलेली आहे आणि त्याला या संकटामध्ये एकटं न सोडता त्याची साथ दिलेली आहे. त्यामुळे आता विक्रम काय निर्णय घेईल या दोघांच्या अशा वेडेपणावर हे सगळं पाहणं रंजक असणार आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.